पाण्यासंबंधीची मीटिंग असा. बरेच वर्ष झाली आमचा कनेक्शन थोडा बंद असा. म्हणजे माजी आमदार वैभवजी नाईक त्यांची आमच्या समोर बरोबर जागा असा आणि त्यांनी मागे हे लावलेले, जे सी बी लावलेले आणि आणि जे सी बी लावले आणि त्याच्यात ते सगळी पाईपलाईन आमची खणली गेली आणि तेव्हापासून जर आमचा नळ कनेक्शन बंद असा तर आतापर्यंत. आणि त्यात पाण्याची मीटिंग, बापरे, असतलेच हे गोष्टी सगळे. गो खुळ्या, काय झाला? हॅलो, नमस्कार, मी अमिता. कशी असतात सगळीजणं? मस्त मजेत ना? मी पण मस्त मजेत. तुम्ही म्हणशात मी एवढा तयार होऊन खाय चाललंय, तर आज आमच्या ग्रामपंचायतीत ना मीटिंग असा, पाण्यासंबंधीची मीटिंग असा. परवाच्या दिवशी फोन इलेलो की तुम्ही या म्हणून, तर बघूया म्हटला ग्रामपंचायतीत पाण्यासंबंधी काय ठरतात. आता बरेच वर्ष झाली आमचा कनेक्शन थोडा बंद असा, म्हणजे आपले माजी आमदार वैभवजी नाईक त्यांची आमच्या समोर बरोबर जागा असा, त्यांनी मागे हे लावलेले, जे सी बी लावलेले आणि आणि जे सी बी लावले आणि त्याच्यात ते सगळी पाईपलाईन आमची खणली गेली आणि तेव्हापासून जर आमचा नळ कनेक्शन बंद असा तर आतापर्यंत. तर म्हटलं बघू काय ठरतं आता मीटिंगमध्ये. तर आमच्याही आमच्याही नळाबद्दलच्या कनेक्शनबद्दल त्यांना सांगूचा लागतला, तर बघूया. आणि कोणतरी येतले असत आज, कोण येतले तर आपण माका माहीत नाही असा. तर आता तिकडे गेल्यावर आपणाक समजत. आणि मी तिकडे व्हिडिओ शूटिंग घेईन की नाही माका माहिती नाही, म्हणजे शक्य जर असला तर मी नक्की घेतलंय, तरी पण थोडा थोडा घेईन मी. आणि पण तिकडे बोलाक बहुतेक माका गावाचा नाही. आणि कोण इले ते बघूया आपण, मेन साहेब कोण येतात इले असत ते बघू. चला आता जाऊया आपण आता ग्रामपंचायतीत. खरा तर साडे दहाक बोलवलेले आणि सगळ्यांका जमा होऊक सांगितलेले आणि साडे दहा वाजता, बरोबर सव्वा अकरा झाले. आणि चला आता जाऊया. आणि सरपंच कोणा माहिती असा, माझोच भाव असा सरपंच. बघू काय ता मग. चला तर मग चला आता डायरेक्ट आपण ग्रामपंचायतीत भेटू. हां चला. तर मीटिंगला जाऊन इलय मी. मीटिंग सुरू झालेली होती अगदी इन टाईम. आणि नंतर मग मीटिंगमध्ये काय, गावातली मीटिंग आणि त्यात पाण्याची मीटिंग, बापरे, सगळी भांडणं भांडणं भांडणं, त्याच्यातच काही निर्णय घेणं, म्हणजे जे कोण इलेले अधिकारी ना ते सरकारी अधिकारी इलेले होते. असतलेच हे गोष्टी सगळे. असो, तर मी आता घराकडे येईलय आणि आज जेवण ना हे करतले असत हे की नाही, म्हणजे संतोष मासे आणून गे कणकवली, टिकली पडली माझी. कणकवली मासे आणून गेलेले आणि त्याच्यानंतर मग ते इले आणि आज ते जेवण आता करूचं असा. आज ना रोवाची भाजी आम्ही करतलो, काळे वाटाणे घालून. आणि त्यांचो मी फोन केलेला आहे, म्हणजे तुम्ही इलास काय घराकडे, तर ते माझ्यावर वैतागले, माका म्हणतात तू वाटाणे उकडून ठेवू नाही कशाक. आता ह्यांका काय सांगू, वाटाणे उकडून कशा, मी सगळ्यात जेवण करून गेलं असते, नाही होत शक्य सगळे गोष्टी. अरे तू उठलं आई? हा उठलं कशा? मी तुका काय सांगितलेलं?
का?
उठा नको, मी इल्याशिवाय उठा नको म्हणून सांगितलेलं आहे ना.
हो.
मग तू उठलं कशाक मी इल्याशिवाय? मी इल्लय.
तेवढ्याच वेळात यायचं, तेवढ्याच वेळात यायचं.
हा आई आमची उठली तरी मी मध्येच टाकून इलय मीटिंग.
तेवढ्याच वेळात.
काय काय ह्याने केल्याने तर बघूया. मी इलय तर पहिला इकडे किचन कडे. काय केला सो?
आमटी.
ह्यांची थंडी अजून जाऊक नाही असा. हा वाटप केल्याने आणि रोवाच्या भाजीत ते आता वाटप टाकतात. काळे वाटाणे जरा हे घेतला, शिजवून घेतला, मिक्सराक लावला, त्याच्यातच लावला सगळा. <laughs> आणि मग आता त्याच्यातला वाटाप उरला तर मग काळ्या वाटाणा सकट उरतला, सगळाच घालतलास.
सगळं.
ओके. वाव, भोपळ्याची भाजी केल्यानी असा. सकाळी दीक्षा भोपळ्या भोपळं चिरून गेलेली, मिरची वगैरे सगळं. मिरची नाही ना चिरूक होती दीक्षा? नाही चिरूक होती. खोबरा किसून गेलेली. ह्याने आता इल्यानंतर वाटाप केला आणि भाताचा कुकर लावलो. किती वाजले? एक वाजलो. <laughs> चेंज करते ड्रेस वगैरे. आणि
ते दादू बघ आधी, दादू खंय गेलो, हाक मार.
दादू येऊक नाही असा?
येऊन खंय परत गेलो ते.
अरे बापरे, दादलो खंय गेलो आमचो?
अरे.
दादू बघूया हा आमचो खंय गेलो तो. दादलो खंय गेलो? दादू, ए दादू, दादलो खंय गेलो बघू खंयो. ते बोक्याच्या तावडी बिवडीत जर गावालो गावलो ना तो दादलो तर काय खरा नाही मग त्याचा. <laughs> काळे वाटाणे सगळे घातलेले, बस झालं. वाटप वाटप उरलंय तर घालून टाका ना, सगळं घातलं.
झाला.
हम्म, वास तर छान येता.
बघ.
चव बघू. चला तर मग आता मी फ्रेश होतोय, कपडे वगैरे बदलतोय आणि नंतर मग आपण बोलू. चिवण काय झाला?
भांडीला आता.
चिमण्या जरा बघ इकडे, गो खुळ्या, काय झाला? हा आवाज मेंगुर्ली बाय, नाजूक बाय. हं? मासे आणलेले असत ना मासे, ते तेका होयत म्हणून एवढी सगळी त्याची व्याप चाललेली आहेत. त्याचा आवाज जास्त नाही मोठे आणि त्याचो झील मात्र मोठ्या मोठ्यानं आरडता. अजून काही येऊक नाही हाक मारली काय. जवळपास खंय असलो ना तो आणि तेका जर हाक मारली नी आयकाक गेली धावत येतो अगदी दादू आमचो. जवळपास नाही ह्यो खंय. तर मी आता ड्रेस चेंज करून इलय. ह्यो टॉप मी आजच घालतय, म्हणजे काल इला पार्सल ह्याचा शॉप्सीवरनं आणि मी आज ह्यो घालतय. कसो दिसता माका सांगा ह्यो टॉप माका. तर माझ्या मते छान वाटता, म्हणजे किमतीच्या मनान खूप छान असा. आणि जर तुमका कोणाक हयो आसात ना तर सांगा माका, मी ह्याची लिंक तुमका हे करते, शेअर करते. कमेंटमध्ये सांगा आमका लिंक द्या म्हणून. तर आम्ही आता जेवूक बसलो, ताटा वगैरे आम्ही वाढलेली असो. आता तू सुरुवात कर ना,
मसाला मसाला मसाला.
सुरुवात कर, चल सुरुवात कर, चल सुरुवात कर, चल सुरुवात कर. ह्या माझा ताट आणि हे आता ह्याने सुरुवात केली आणि ह्या गरम गरम असा जेवण.
गरम हा, गरम हा.
ओ जेवण कसं झालं आता तुमचा तुम्ही सांगा, तुम्हीच जेवण केलास आणि तुम्हीच आता खा.
मी ना इतक्यात सांगणार या गरम अमर ना.
गरम हा, मग मी काय करू? हम्म त्यांचो हात भाजलो, जेवण गरम गरम असा, लगेच वाढूक घेतलंय मी जेवण. आणि झाला आता एक पंचवीस झाले. परड्यातलो रो. <laughs>
उमरसकरान घेतलो बुवा तो बरा झाला म्हणता उमरस.
हो, नाही तर ती विकत घेत असतली ना.
माका म्हणता का तुमचो घरचो हा ना, इकतचो नाही ना. म्हटलं घरचो हा बाबा, इकतचो कित्याक तुका देव.
घरचो घरचो.
हो. <laughs> बघा आमटी अजून घ्या ना, नाही तर झाली व्यवस्थित.
हम्म.
त्यांनी स्वतःच केल्याने स्वतःच म्हणतात, पण त्या गरम वस्तू त्याच्याशी चव लागत नाही, जरा थंड हो होया थोडासा. आणि त्यांका सगळे की नाही थंडच गोष्टी आव-, आवडतात. ते थंड असत ना त्याच्यामुळे त्यांका थंडच वस्तू, म्हणजे जेवणातला तर त्यांका थंडच होया सगळा, गरम गरम त्यांका नाही जमत. आणि माका तर असा मीडियम हवे, जास्त थंड पण नको जास्त गरम पण नको. आता दीड वाजलो तरी आमच्या आईन बघा स्वेटर ठेवलेलो असा.
तर आम्ही आता जेवतो. चला तर मग व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि हा सबस्क्राईब पण करा. Bye bye, take care. Shri Swami Samarth. Bye.